Solapur आतील विश्वभूषण विद्यालय व धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय या शाळांना सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन व इन्सिनेटर मशीन बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते बालाजी अमाईन्स येथील कार्यालयात भेट देण्यात आले. या दोन्ही शाळेत व महाविद्यालयात मुलींची संख्या जास्त असल्यानं मुलींना त्या दिवसाच्या अडचणीत त्यांना शाळेत सॅनिटरी पॅड उपलब्ध व्हावेत याकरिता बालाजी अमाईन्सच्या CSR अंतर्गत सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन व इन्सिनेटर मशीन भेट देण्यात आले. याप्रसंगी व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी, तांत्रिक सल्लागार मल्लीनाथ बिराजदार, विश्वभूषण शाळेचे मुख्याध्यापक सत्यवान पाचकुवडे, रामचंद्र वनकडे, कर्मवीर मामासाहेब जगदाळे वाशी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, सदाशिव माने, बालाजी अमाईन्सचे दत्ताप्रसाद सांजेकर तसेच शाळेतील विद्यार्थिनी व शिक्षक उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थिनींना व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी मार्गदर्शन केले. दोन्ही शाळेत सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन व इन्सिनेटर मशीन बसवून दिल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी बालाजी अमाईन्सच्या संचालक मंडळाचे आभार मानले. विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.